काही दृश्य आपण बघतोय, ही त्या विमान अपघाताची, ह्या भीषण अशा प्रकारच्या विमान अपघाताची ही दृश्य आहेत.
नजर आ रही है। एयर इंडिया का विमान जिसके टेल से साफ साफ समझ आता है कि ये एयर इंडिया का विमान है और उसके बाद इंजन में यहाँ आग भी लगी हुई नजर आती है।
पहिलं दृश्य आपण बघितलं, एअर इंडियाचं विमान ज्या वेळेला कोसळलं ती दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे.
पीछे आग उसमें धधकती हुई दिखती है।
टेक ऑफ केल्यानंतर विमानतळापासून अगदी काही अंतरावरच हे विमान कोसळल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
एक जोर का धमाका, तस्वीर आ रही है, उदय उदय तस्वीर आ रही है, धमाके की तस्वीर यहाँ दिख रही है।
त्यानंतर जे दृश्य आपण बघतोय, ज्या विमान कोसळल्यानंतर कशा पद्धतीनं हा मोठा स्फोट झाला, आगीचा भडका उडाला आणि त्यानंतर धुराचे लोट जे आहेत ते कशा पद्धतीनं या संपूर्ण परिसरात पसरले हे आपण बघतोय.
विमान यहाँ दिखाई देता है और उसके दिखता है, ये तस्वीर नजर आ रही है। एयर इंडिया का विमान जिसके टेल से साफ साफ समझ आता है कि ये एयर इंडिया का विमान है और उसके बाद इंजन में यहाँ आग भी लगी हुई नजर आती है। पीछे आग उसमें धधकती हुई दिखती है।
तिसरे जे दृश्य आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला भडका दिसतोय मोठ्या प्रमाणावर.
एक जोर का धमाका, तस्वीर आ रही है, उदय उदय तस्वीर आ रही है, धमाके की तस्वीर यहाँ दिख रही है।
कशा पद्धतीनं हे विमान कोसळलेलं आहे, अगदी कमी अंतरावर म्हणजे टेक ऑफलाच या विमानाला अडचण आली असेल आणि त्यामुळेच या विमानाचा अपघात झालाय असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे त्यानंतर उडालेला भडका.
विमान यहाँ दिखाई देता है और उसके उठता है, ये तस्वीर नजर आ रही है। एयर इंडिया का विमान जिसके टेल से साफ साफ समझ आता है कि ये एयर इंडिया का विमान है और उसके बाद इंजन में यहाँ आग भी लगी हुई नजर आती है।
आणि या सगळ्यानंतर आपण बघतोय रेस्क्यू ऑपरेशन सुरू असलेली ही मधली दृश्य आपण बघतोय.
पीछे आग उसमें धधकती हुई दिखती है। एक जोर
ज्या ठिकाणी हा अपघात झालेला आहे, मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर हे विमान कोसळलं, त्या ठिकाणी कुलिंग ऑपरेशन सुरू करण्यात आलं, तत्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलं. मात्र तिथली अवस्था जर तुम्ही बघितली तर कशा पद्धतीची ही अवस्था आहे. अग्निशमन दलाचे जवान असतील, त्यानंतर जखमींवर उपचार सुरू आहेत. एनडीआरएफची टीम घटनास्थळी दाखल झालेली आहे. ज्या जवळच्या रुग्णालयांमध्ये मोठ्या प्रमाणावर उपचार करण्यासाठी या सगळ्यांची धावपळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण बघतोय एक वाजून अडतीस मिनिटांनी विमानाचं धावपट्टीवरून उड्डाण झालेलं आहे. दुर्घटना कशी झाली ते आपण बघतोय. एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पायलटने धोक्याबाबतचा कॉल दिला. एक वाजून चाळीस मिनिटांनी टेक ऑफ वेळी विमान कोसळलेलं आहे.